भरपूर भाज्या असलेला, पौष्टिक लागणारा, वरून क्रिस्पी असलेला हा व्हेज कटलेट लग्न समारंभ किंवा पार्टीमध्ये हमखास असतो आणि हा क्रिस्पी व्हेज कटलेट सगळ्यांनाच आवडतो. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासोबत क्रिस्पी लागणारा हा व्हेज कटलेट घरच्या घरी कसा बनवायचा आहे ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हेज कटलेट बनवण्यासाठी इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकळून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर साल काढून बटाटे मी किसून घेतलेली आहेत. यानंतर आपल्याला काही भाज्या लागणार आहेत. भाज्यांमध्ये इथे मी किसलेला गाजर घेतलेला आहे. त्यानंतर उकळून घेतलेल्या मक्याचे दाणे घेतलेले आहेत. पाव कप आपल्याला सिमला मिरची लागणार आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही फरसबी आणि बीटचा देखील वापर करू शकता. माझ्याकडे ज्या भाज्या आहेत त्याच घेतलेल्या आहेत. कटलेट्सला एक बाइंडिंग येण्यासाठी इथे मी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे आहेत. अर्धा वाटी पोहे घेतले होते, त्यापैकी थोडे पोहे मी बाजूला ठेवलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. लहान मुलांसाठी तुम्ही कटलेट्स बनवत असाल तर मिरच्या स्किप करायच्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा मी किसून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. यामध्ये पाव चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा आपल्याला धणे पावडर घ्यायचे आहे. शिवाय यामध्ये मी गरम मसाला घेतलेला आहे, थोडी काळी मिरी पावडर घेतलेली आहे. यानंतर कटलेट्सला छान चटपटीतपणा यावा यासाठी इथे मी थोडी आमचूर पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि इथे बघा मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस मी यामध्ये घालत आहे. आता हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. आपण हे बाइंडिंगसाठी वापरत आहोत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता आपण कटलेटसाठीचं जे मिश्रण तयार केलं आहे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मिश्रण थोडे ओलसर वाटत असेल तर यामध्ये आपण जे बाजूला ठेवलेले पोहे आहेत ते घालायचे आहे. मला इथे हे मिश्रण थोडे ओलसर वाटत आहे, यामुळे शिल्लक ठेवलेले जे पोहे होते ते देखील मी यामध्ये घालत आहे. आणि आणखी एक छोटा चमचा यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. आता हे सर्व मिश्रण आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता हे कटलेटचं मिश्रण आहे, यामधलं पूर्णपणे मॉइश्चर निघून गेलेलं आहे. बघा हातात गोळा घेतल्यानंतर व्यवस्थित त्याचा गोळा तयार होत आहे. मी हाताला थोडं तेल लावून घेतलं आहे आणि एकसारख्या आकाराचे आपले कटलेट्स व्हावे यासाठी इथे चमच्याचा वापर करत आहे. चमच्याच्या साहाय्याने मी थोडे मिश्रण हातामध्ये घेतलेले आहे आणि याला छान असा सिलेंडर शेप देत आहे. हे बघा इथे मस्त असा आपला हा कटलेट तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व कटलेट बनवणार आहोत.
इथे मी सर्व कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. कटलेटचा आकार तुम्ही बघू शकता, यामध्ये भाज्या देखील खूप छान दिसत आहेत. कटलेट्स मी सर्व प्लेटमध्ये ठेवून दिलेले आहेत. आता यानंतर आपल्याला कटलेटच्या वरच्या आवरणाची तयारी करायची आहे. यासाठी इथे मी अर्ध्या कपापेक्षा थोडं कमी मैदा घेतला आहे आणि यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा यामध्ये काळी मिरी पावडर आणि थोडं मीठ घालून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता पिठामध्ये गरजेनुसार पाणी घालून आपल्याला सैलसर असं एक मिश्रण तयार करायचं आहे. आता या पिठाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून मी थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालत आहे. इथे बघा, कोटिंगसाठी लागणारे हे जे मिश्रण आपण तयार केलेले आहे ते व्यवस्थित तयार झालेले आहे. आपलं इथे हे मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आपण या मिश्रणामध्ये थोडी काळी मिरी देखील घातलेली आहे, त्यामुळे वरचे जे कटलेटचे कोटिंग आहे ते देखील खाताना खूप छान लागणार आहे. सोबतच बघा, आपण शेवयांची खीर करतो त्यासाठी लागणाऱ्या ह्या शेवया आहेत त्या घेतलेल्या आहेत, थोड्या चुरून घ्यायच्या आहेत. इथे आपलं कोटिंगसाठीचं मिश्रण तयार आहे आणि सोबतच थोडं सुका मैदा देखील घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला फोर्क लागणार आहे. आता हे सगळे साहित्य रेडी करून झाल्यानंतर तयार केलेले जे कटलेट्स आहेत ते अशा प्रकारे सुक्या पिठामध्ये मी घोळवून घेणार आहे. व्यवस्थित सर्व कटलेट्सला सर्व बाजूनी सुखं पीठ लागल्यानंतर एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. एक्स्ट्राचं सुखं पीठ काढून झाल्यानंतर आपण जे तयार केलेलं कोटिंगसाठीचं जे मिश्रण आहे त्यामध्ये आता हा कटलेट आपण घोळवून घेणार आहोत. फोर्कच्या मदतीने आपल्याला हा घोळवून घेतलेला कटलेट बाहेर काढून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं पीठ आपल्याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे आणि यानंतर या ज्या शेवया आहेत त्यामध्ये आपण पुन्हा एकदा हा कटलेट घोळवून घेणार आहोत. आता ह्या सुक्या शेवया आहेत ना त्या मी अशा प्रकारे जरा वरून कटलेट्सवर सोडत आहेत आणि सर्व बाजूने ह्या शेवया व्यवस्थित कटलेटला लागल्या पाहिजेत. हा जो कटलेट आहे तो आपल्याला शेवयांमध्ये देखील व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त असं शेवयांमध्ये देखील आपण कटलेट घोळवून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा कटलेट देखील बनवणार आहोत.
कटलेट सुरुवातीला आपल्याला सुक्या पिठामध्ये घोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित सुकं पीठ लावून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही सुकं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. यानंतर कोटिंगचे जे मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये छान असं कटलेट मी घोळवून घेणार आहे. फोर्कच्या मदतीने आपण हा कटलेट काढून घेतला की एक्स्ट्राचं जे काही पीठ आहे ते खाली गळून पडतं. त्यानंतर कटलेटला छान असं वरून क्रिस्पीनेस येण्यासाठी ह्या शेवया वरून आपल्याला घालायच्या आहेत. छान अशा भुरभुरून घ्यायचं आहे. कटलेट छान शेवयामध्ये घोळून घ्यायचं आहे. सर्व बाजूने छान अशा शेवया लागल्यानंतर आपल्याला हा कटलेट्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व कटलेट्स बनवणार आहोत. आणि मी इथे अशा प्रकारे हे सर्व कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. कटलेट्स एकदा तयार झाल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनिटं फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे कटलेटला छान असं कोटिंग बसतं आणि कटलेट्स छान क्रिस्पी देखील होतात. आता दहा मिनिटं झाले आहेत, फ्रीझरमधून हे कटलेट्स काढले आहेत. तेल गरम झाल्यानंतर एक एक करून आपल्याला हे कटलेट्स तेलामध्ये सोडायचे आहे. कटलेट तळताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की तेल हे सुरुवातीला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कटलेट सोडायचे आहेत. कटलेट आपण तेलामध्ये सोडल्यानंतर निदान अर्धा सेकंद तरी आपल्याला बिलकुल कटलेट फिरवून घ्यायचे नाही. लगेचच आपण उलथण्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने हे कटलेट्स फिरवून घेतले तर कटलेट्स तुटू शकतात. कटलेटची एक बाजू व्यवस्थित तळली गेली की त्यानंतरच आपल्याला कटलेट्स फिरवून घ्यायचे आहेत आणि सर्व बाजूने एकसारखं कटलेट्स तळून घ्यायचे आहेत. आता एक आपण बॅच तळून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच देखील तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवूनच आपण हे तेल गरम करून घेतले होते. आता आपण दुसरी बॅच तळत आहोत. अर्धा सेकंद तरी मी सुरुवातीचा कटलेट्सला बिलकुल झारा लावला नव्हता. खालची बाजू व्यवस्थित थोडी कडक जाणवू लागली की त्यानंतरच आपल्याला कटलेट्स फिरवून घ्यायचे आहेत. सर्व बाजूने एकसारखे कटलेट्स तळून घेतल्यानंतर आता हे कटलेट्स आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि अशाच प्रकारे मी सर्व कटलेट्स तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान याला रंग आलेला आहे. बऱ्याच वेळा मुलं भाज्या खाण्यासाठी कंटाळा करतात, मग अशा वेळेला तुम्ही हे कटलेट्स त्यांना बनवून देऊ शकता. म्हणजे काय होईल की मुलांना कळणारच नाही की यामध्ये भाज्या आहेत आणि मुलांच्या पोटात भरपूर भाज्या असलेल्या हे कुरकुरीत कटलेट्स देखील जाईल. तर हे कटलेट्स फक्त मुलांसाठीच नाही तर एखादी घरी छोटी पार्टी असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हे कटलेट्स बनवू शकता. तुम्ही हे कटलेट्स पार्टीसाठी किंवा येणाऱ्या पाहुण्यांसाठी बनवत असाल तर कटलेट्स बनवून कोटिंग करून फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत आणि ज्या वेळेला तुम्हाला खायचे असतील त्याच्या दहा मिनिटं आधी काढायचे आहेत आणि गरमागरम तळून हे कटलेट्स खायचे आहेत.
आता हे क्रिस्पी veg cutlets खाण्यासाठी तुम्हाला लग्न समारंभ किंवा पार्टीची वाट बघायची गरज नाही. जेव्हा तुमच्या मनात येईल त्यावेळेला तुम्ही घरी बनवून खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. म्हणजे काय होईल, माझ्या नवीन रेसिपीचे व्हिडिओ ज्या वेळेला मी अपलोड करते तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी देखील बघता येतील.